थोडाफार आम्हाला समजलं का भवानी मुंबईमध्ये आलाय, तर बघूया आपण एखाद्या वेळेस मागून.
बरोबर आहे,
आणि टॉपमध्ये खेळण्यासाठी आम्ही लय वर्ष तडफडत होतो, पण हिरा गावसत नव्हता आम्हाला, हिरा गावलाच.
बरोबर. तुम्ही बघू शकता उसटणेकरांचा रायबा खूप मोठ्या आज पायऱ्यामध्ये पळाला. महेश शेठ पाटील ताराली भिवंडी यांचा भवानी आणि रायबाची गाडी पळाली. समोर पण एक नंबरची गाडी होती आणि रायबा आणि भवानीचा पेंटिंगचा निकाल होता, तो निकाल घेतलाय, गुलालाचा मानकरी झालेला आहे. काय बोलाल आजच्या गुलाला विषय?
आजचा गुलाल हा आमच्यासाठी एकदम आजच्या या सीझनचा टॉपचाच होता, कारण की समोरची गाडी पण तेवढी टॉपची होती आणि आमचा बैल तसा उजवीचाच आहे, पण आम्ही उलटी साईड घेऊन गेलो गाडी जमत नसल्या कारणाने. पण शर्यत बैलाने आज दाखवून दिलं का आम्ही पण आहे टॉपमध्ये केला जे आज आहे.
म्हणजे गुलाल घेऊ शकतो. बरोबर आहे,
आणि टॉपमध्ये खेळण्यासाठी आम्ही लय वर्ष तडफडत होतो, पण हिरा गावसत नव्हता आम्हाला, हिरा गावलाच.
बरोबर आहे. आणि मागच्याच मी मुलाखतीमध्ये सांगितलं आहे कुठेतरी यावर्षी मुंबई सीझनला एक चांगला सुपरस्टार मिळतोय रायबाच्या रूपामध्ये, कारण आदतमध्ये जर तो आता मागच्या मैदानामध्ये पण एक नंबरमध्येच पळाला, गोलिवलीकरांचा टिटवी आणि रायबा पळाला, समोर गाडी पण खूप मोठी होती आणि आज पण तीच तशीच गाडी एक नंबरची गाडी होती. कशी गाडी पळाली काय बोलाल आणि ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
गाडी अतिशय सुंदर पळाली आज. अरुण ड्रायव्हर चिंचोलीकर होते, कधी कधी गंपट ड्रायव्हर सुद्धा असतो, त्याच्यामुळं आज ड्रायव्हर नवीनच होता, पहिल्यांदा बसला होता आमच्या गाडीवरती, बैलासाठी नवीन होता. तसा तर तो अनुभव भरपूर आहे, पण काय नाही बैलाला फरक नाही पडत, कोण ड्रायव्हर असला काय असला त्याचा तो वेगाने बरोबर निघतो.
बरोबर आहे. उसाटणेकरांचं नाव मला वाटतं कायम, मला वाटतं मैदान असो किंवा बैला असो, उसाटणे गावाची एक वरच्या लेवलच असतो आणि कुठेतरी आता तो नाव अजून वरच्या स्टेपला कसा न्यायचा तो रायबाच्या हातामध्ये आहे आणि तो दाखवून देतोय. काय बोलाल?
हो, उसाटणे कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही आहे, कधी पण हा नाव दिसतोच. अड्डा असो, कुस्ती क्षेत्र असो, क्रिकेट असो, शर्यत क्षेत्र असो. शर्यत क्षेत्रामध्ये बरेच वर्ष थोडा नाव होता, मीडियममध्ये होता, पण आमच्या गाववाल्यांना पण सुद्धा आशा आहे यावर्षी का रायबा काहीतरी करेल म्हणून.
बरोबर आहे. आता भरपूर साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या येतील, दादांची त्या दिवशी बाईट घेतली आपण की आम्ही जो बैल ज्याचा पळतोय त्याला नक्कीच देऊ देऊ. आणि आजचा पैरा कसा घडून आला भवानीसोबत तो सांगा ना.
हे ना आमचा अलंकार शेटे, त्यांनी तो पण आम्हाला प्रत्येक गोष्ट विचारतो का कोणता पैरा करायचा कसं काय. तर थोडाफार आम्हाला समजलं का भवानी मुंबईमध्ये आलाय, तर बघूया आपण एखाद्या वेळेस मागून. तर त्याला बोललो, त्यांनी लगेच त्याच रात्री फोन केला ना, त्यांचा पण कोणता म्हणजे असा नाही ना बोलता, त्यांनी पण एका शब्दावरती आम्हाला बैल दिला की बाबा या आपण पंधरा तारखेला पळू म्हणून.
बरोबर आहे. त्या दिवशी गाडी पळाली, मी नंतर जाऊन घरी गाडी बघितली लाईव्हवर बॅनरवर फोटो घेण्यासाठी, खूप पुढे ना असा म्हणजे एक एक वन साईड असा पळतोय ना, जसं त्याच्यामध्ये अजून किती पळू असा होतोय त्याला, काय बोलाल?
आता पण तो पळून आलाय, आता पण त्याला असाच नेला तरी पण तो तेवढाच पळेल, कारण की बैलात आम्हाला पण समजत नाही काय येते म्हणून, कारण की बैल पुढे थांबत पण नाही, एवढीच पाठी वापस काढायची असली रान तरी पण तो एवढाच काढेल. आणि धाग्यामध्ये यावर्षी तो जास्तच घुसतो, कारण प्रत्येक शर्यत बघायला तर तो धाग्यामध्ये घुसतोच घुसतो. हे मागच्या वर्षी तो असा नव्हता, पण यावर्षी काय वेगळ्याच रंगमध्ये आहे. बघू आता, अपेक्षा तर भरपूर आहेत, अपेक्षा साकार करेल असं आमची बी आशा आहे.
बरोबर. आणि मला पण वाटतंय, कारण मी आता ज्या वेळेला बघतोय ना माझ्या चॅनलवरती, जेव्हा आदत वासरू पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती मुलाखत येते ना, तो वासरू खरोखर मी माझं स्वतःचं नाही करत कौतुक, पण जसा पाल्याचा बादल झाला त्याला पण आदतमध्ये मी दाखवला होता, खूप लेवलला गेला होता वरच्या. आणि मी अपेक्षा करीन की जसा रायबा आज उसरणीकरांचं नाव करतोय असं त्यांनी पुढे पण करावा. जसं तुमच्याकडे तुम्ही सांगितलं की आम्हाला पण अपेक्षा आहे, सर्वांची टीम बघा आज हा गुलाल घेतोय ना तर सर्वांची मेहनत आहे, याच्या मागे काय बोलाल?
नक्कीच सर्वांची मेहनत आहे. बैल अड्ड्यामध्ये पळवणं आहे एकाचं काम नाही, कारण की टॉपचा बैल एक नंबरचा बैल अड्ड्यामध्ये आपण पळवतो तर त्यामागे पोरांबी असणं गरजेचं आहे. आज एखादा बाहेर गेला तर दुसरा बैलाजवळ पाहिजे म्हणून. आणि थोडा आम्ही चार पाच जण असायचो मागच्या वर्षी, पण जसा बैल पळतोय आजूबाजूच्यांना पण वाटतो किंवा काका बिकाच्या मुलांना पण वाटतो. आता हे मुकेश आहे, यांना पण म्हणजे असं वाटायला लागलं की बाबा आपलाच कोणाचा तरी बैल पळतो, घरचा बैल आहे, त्याच्यामुळे आपण जावं. आता ते शर्यत क्षेत्रात नाही आहेत पण तरी पण ते येतात आपल्या बैलासाठी. त्याच्यामुळे मागच्या वर्षी तसा त्यांचा सपोर्ट भेटायला लागला तसा रायबा पुढे पुढेच जात गेला, अजून तर खाली नाही आला.
बरोबर आहे. आता जो गुलाल घेतोय ना, आता दादांनी त्या दिवशी सांगितले की कुठेतरी आम्ही मेहनत केली, छत्तीस हजाराचा म्हणजे एक चाकणच्या बाजारातून वासरू घेतला, तर वाटला होता का तुम्हाला की आज या नंबरमध्ये पळेल तो किंवा असं नाव करेल?
शक्यतो तर आमची सर्वांना खासियत माहीत आहे, आम्ही घेतलेला वासरू फेल जात नाही, पण एवढ्या टॉपमध्ये पळेल याची आशा आम्हाला पण नव्हती. पण ज्यावेळेस बैल घेतला आणि ज्यावेळी पहिल्यांदा आपण सराव देतो बैलाला त्यावेळी झुपतानेच आम्हाला वाटला होता की हा काहीतरी करून दाखवेल म्हणून, कारण की जसं बालाचे पाय पाळण्यात दिसतात तसंच याने आम्हाला दाखवला होता. त्याच्यामुळं बैल आशा नंतर आमची थोडी निराशा झाली होती, कारण की बैलांनी सामध्ये सहा महिने लंपीमध्ये काढलं.
बरोबर आहे. आता मी समोरच्या गाडीविषयी विचारेन तुम्हाला, खूप चांगली गाडी ती पण आहे, मला वाटतं तिचं पण कौतुक व्हायला पाहिजे. आज बघा निकाल पेंडिंग होता तर ते पण कुठेतरी विजयाच्या उंबरड्यावर होतंय, काय बोलाल त्या गाडीविषयी?
नक्कीच ज्याचा बैल आहे त्याला पण आशा असतो शेवटी आपला बैल जिंकला पाहिजे किंवा आपला बैल कोण काय हरायला येत नाही, पण जो आपला पण आपण सत्याने गेलतो आपल्याला काय नाही. आज ती गाडी जर लागली असती तर आम्ही ऍक्सेप्ट केला असता, आम्हाला काय म्हणजे प्रॉब्लेम नाही.
आणि आमची मैत्रीपूर्ण शर्यत झाली.
आणि एकदम मैत्रीपूर्ण शर्यत आहे, कारण की ते आणि आम्ही पूर्वीपासून म्हणजे एकत्र आहेत, असा काही
आत्ता आवाज आत्ता त्यांचा बैल गेला तरी आवाज दिला आम्हाला.
बरोबर
विषय नाही की वेगळा आहे का काय नाही.
आदनान काय आपला घरचाच आहे.
आज आणि आदनान म्हणजे आम्ही एकत्रच, आज आमचा बैल पळतोय असं काय नाही, पण यावेळी आम्ही एकमेकांच्या विरुद्ध म्हणजे असा असतो म्हणजे
आमचा एक बैल आम्ही दुसऱ्यावर नाव फिरवलेला,
बरोबर आहे.
आम्ही दुसऱ्यावर
हा.
म्हणजे मैदानी मैदानामध्ये आल्यानंतर आपण प्रतिस्पर्धी असून सुद्धा आपण मैत्री पण तेवढी जपावी.
नाव फिरवला. आपण त्यांच्यावर नाव का आपण कसे करणार नाव फिरवलेलं त्याच्यामुळे.
आज आम्हाला शक्यतो माहीत नव्हतं त्यांना पैरा तो आहे म्हणून, कशेलेवाल्यांचं नाव होतं ते नाव दिलं म्हणून आपण फिरवला, त्यांचा विमान निघाला.
बरोबर,
आता अड्ड्या शरद जमल्यावरती बैल काढणं भागच आहे त्यांना पण, असं आहे.
भागच आहे. बरोबर. आणि मागच्या सीझन पासून ही सुरुवात झालेली आहे आपल्या मुंबई बिंजोरला. आज पायऱ्यात तर उद्या गाडी, आज पायऱ्यात तर उद्या गाडी असं होतंय आणि ते चांगलं पण आहे, काय बोलाल?
शंभर टक्के चांगलंच आहे, कारण की पैऱ्यात पण पळणं गरजेचं आहे आणि विरोधात पळणं बी गरजेचं आहे. याच्याने आपुलकीचे संबंध जास्त वाढतात आणि आपल्या क्षेत्राला पहिले कुठेतरी गालबोट लागला होता की हा क्षेत्र भांडणाचं क्षेत्र आहे, पण तो कुठेतरी हल्ली मुंबई बिंजोरने दाखवून दिलाय की नाही बाबा, हे मैत्रीपूर्वक खेळ हल्ली चालू आहे मुंबईमध्ये, असंच चालत राहायला पाहिजे.
बरोबर आहे. आणि तीन फेऱ्यांची मैदानं असतील तिथं मुंबई बिंजोरचं आवर्जून नाव घेतलं जातोय आता, कारण एक वरच्या लेवलला आपली ह्या मुंबई बिंजोर चालली. त्याच्या मागं मला वाटतं जे खूप सारे संघर्ष करणारे आपले पदाधिकारी असतील, बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष असतील, त्यांच्याविषयी काय बोलाल?
त्यांचं पण चांगलंच काम आहे. शर्यती चालू करण्यापासून तर आज एवढी मोठी मुंबईची कमिटी आहे, आज एवढा मोठा क्षेत्र सांभाळायचं कोणाचं पण काम नाही, एवढा मोठा क्षेत्र सांभाळण्याचं काम नाही.
बरोबर
आणि आज एवढी लोक आहेत, कोणाचा कधी काय झाला शेवटी त्यांच्यावर जबाबदारी आहे. आणि ते पण एवढा म्हणजे असा निर्णय वगैरे चांगला देतात की जे आहे ते आहे, कोणाची बाजू नाही की बाबा पेंडिंग ठेवला तर दुसऱ्या दिवशी नाही बाबा, हे त्या सर्वांच्या समोर आहे. त्याच्यामुळं
बरोबर. आता जास्त वेळ नाही घेत, आता सर्व हळूहळू कंटाळून बाहेर निघतात. आजच्या मैदानाविषयी काय बोलाल?
आजचं मैदान चांगलं आहे, फाटी विटी बैलाला पळणे योग्यच आहे आणि आयोजन चांगलं आहे त्यांचं. खालचा म्हणजे जो गाड्यांचा तालमेल आहे तो अतिशय सुंदर आयोजन आहे, कारण की गाड्या गुट्टामुत कुठंच नाहीत, एकदम लाईनमध्ये दोन गाड्या आल्या तर दोन गाड्या येत आहेत, त्याच्यामुळे गाड्या पटापट होत आहेत.
चालेल, तुम्हाला मी अभिनंदन देईन आजच्या गुलालसाठी आणि पुढच्या वाटचालीत शुभेच्छा सुद्धा देईन. बैलपोला येते, त्या बैलपोल्याच्या पण शुभेच्छा असतील माझ्याकडून.
धन्यवाद. तुमच्या चॅनेलला पण असंच भरभराट घ्यावं, कारण की तुम्ही मुंबई बिंजोरचे असे भरपूर हिरे दाखवलेत चॅनेलवरती. आम्ही पण जवळजवळ दोन तीन वर्ष बघतो तुमचा चॅनेल.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद तुमचा.